पुढे जाऊन मध्ये.
आणि इकडे सर.
ए.
बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात बोलणाऱ्या इम्तियाज जलीलचा.
अरे, इम्तियाज जलीलचं करायचं, इम्तियाज जलीलचं करायचं काय? शिवसेना, शिवसेना!
हिंदू हृदय सम्राट.
शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. माननीय एकनाथ शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब, तुम आगे बढ़ो, साथ हैं. जिल्हा प्रमुख रणजित सिंह भोसले, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना मुर्दाबाद, मुर्दाबाद!
चालू चालू चालू.
इम्तियाज जलील मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! इम्तियाज जलील मुर्दाबाद!
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा.
मागं सरा.
इम्तियाज जलील भडवा है,
इम्तियाज जलील भडवा है.
हिंदूंचे रक्षक माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा. एमआयएमचा हिजडा इम्तियाज जलील यांनी आमच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं राजकारणाबद्दल वाईट शब्द बोलले, अपशब्द बोलले आणि हे आम्ही शिवसैनिक, एकनाथजी शिंदे साहेबांचे शिवसैनिकांनी खपवून घेणार नाही. हे मात्र आम्ही त्याचा आज निषेध करत आहोत. अरे कहा हो जनाब उद्धव साहब ठाकरे, आप कहा हो? आदित्य साहब ठाकरे, जनाब आदित्य साहब ठाकरे, कहा हो? ये इम्तियाज जलील बात कर रहा है बाला साहब के बारे में, आपके बाप के बारे में ये इम्तियाज जलील बात कर रहा है. आप कहा हो? हर रोज भोंगा मारने वाला वो संजय राउत कहाँ है? जनाब संजय राउत, अभी किस बिल में जाके छुपे हैं आप सब लोग? ये इसीलिए माननीय एकनाथ शिंदे साहब ने हिंदुओं के लिए, ये मराठी लोगों के लिए, धनुष्यबाण बचाने के लिए ये सब उठाव किया है. और ये उठाव क्यों किया है? इम्तियाज जलील सर के भड़वे लोग ऐसा बाला साहब पे बोलने लगे. अभी अभी शुरुआत हो गई इनकी. जब उद्धव साहब ने भी बड़े बड़े सभा में हिंदू हृदय सम्राट बोलना टाल दिया, वो उन्होंने त्यांनी बोलले नाहीत हिंदू हृदय सम्राट, याचं दुःख सर्व शिवसैनिकांच्या मनामनात खदखदत होतं. म्हणून तर एकनाथ शिंदे साहेबांनी हा उठाव केला, हिंदुत्व वाचवलं आणि हिंदुत्व जागवलं. या हिंदुत्वाच्या खाली, धनुष्यबाणाच्या खाली आम्ही सर्वजण आहोत आणि इथून पुढं सुद्धा त्यांच्याबरोबरच राहू.
ओके.